जगातला सर्वात मोठा धार्मिक महोत्सव अशी ओळख असणाऱ्या कुंभमेळ्याला सुरुवात झाली. बारा वर्षातून एकदाच होणाऱ्या या कुंभमेळ्याला महाकुंभमेळा म्हटलं जात आहे. सगळीकडे या महाकुंभमेळ्याची चर्चा सुरू आहे. महाकुंभमेळ्याशी संबंधित अनेक गोष्टी सोशल मीडियावर प्रसिद्ध होत आहेत, चर्चेल्या जात आहेत. यातच चर्चा होतीये एका पत्राची. हे पत्र आहे steve jobs यांचं. ऍपल कंपनीचे सहसंस्थापक असलेल्या steve jobs यांनी कुंभमेळ्यासंदर्भात लिहिलेल्या एका पत्राचा तब्बल चार पूर्णांक बत्तीस कोटी रुपयांना लिलाव झालाय. काय आहे या पत्रात? steve यांनी हे पत्र कुणाला लिहिलं होतं? सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. प्रयागराज इथं महाकुंभमेळा सुरू आहे. त्रिवेणी संगम इथं पाच कोटींहून अधिक भाविकांनी स्नान केलंय. ऍपल या प्रख्यात कंपनीचे सहसंस्थापक असलेले दिवंगत steve jobs यांच्या पत्नी लॉरेन पॉवेल या कुंभमेळ्यात उपस्थित होत्या. त्याचीही जोरदार चर्चा झाली. आता steve jobs यांनी कुंभमेळ्यासंदर्भात लिहिलेल्या पत्राचा कोट्यवधींमध्ये झालेला लिलावही चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. steve jobs यांनी हे पत्र त्यांचे मित्र टीम ब्राऊन यांना लिहिलं होतं. यात कुंभमेळ्याच्या आध्यात्मिक आयोजनाप्रती steve jobs यांनी आपली ओढ प्रदर्शित केली होती. यात steve यांनी कुंभमेळ्यामध्ये सहभागी होण्याची इच्छाही व्यक्त केल्याचं दिसून आलं. हे पत्र समोर आल्यानंतर आता लॉरेन पॉवेल ह्या त्यांचे पती steve jobs यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी यंदा महाकुंभमेळ्यात आल्या होत्या असं मानलं जात आहे. steve jobs यांचं हे पत्र खासगी आहे. याची किंमत पाच लाख अमेरिकन डॉलर इतकी आहे. भारतीय रुपयानुसार या पत्राची किंमत चार पूर्णांक बत्तीस कोटी रुपये इतकी आहे. steve jobs यांनी त्यांच्या एकोणीसाव्या वाढदिवसावेळी हे पत्र लिहिलं होतं. टीम ब्राऊन हे steve यांचे बालपणीचे मित्र आहेत. या पत्रात steve आपल्या मित्राजवळ मन मोकळं करताना दिसतायत. मी अनेकदा रडलोय असं सांगतानाचा उल्लेख या पत्रात आहे. या पत्रात steve लिहितात की मी कुंभमेळ्यासाठी भारतात जाऊ इच्छितो. तो एप्रिल महिन्यात सुरू होतो. मी मार्च महिन्यामध्ये कुठल्याही वेळी जाईन, मात्र याबाबत मी निश्चितपणे काही सांगू शकत नाही असं ते या पत्रात लिहितात. दरम्यान steve jobs यांच्यावर हिंदू धर्माचा मोठ्या प्रमाणात प्रभाव होता असं या पत्रामधून दिसून येत आहे. त्यांनी आपल्या पत्राच्या शेवटी शांती steve jobs असं लिहिलेलं पाहायला मिळत आहे. महाकुंभमेळ्याच्या निमित्तानं दिवंगत steve jobs यांच्या या पत्राचा लिलाव झालाय. जगभरात ज्या हिंदू संस्कृतीबद्दल उत्सुकता आणि आदर आहे त्या हिंदू संस्कृतीबाबत प्रख्यात steve jobs यांचे हे विचार या पत्रातून समोर आलेत. तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.